चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शरद इन्स्टिट्यूटमध्ये कायदेविषयक कार्यशाळा संपन्न. यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निकमध्ये विधी सेवा समिती हातकणंगले यांच्या वतीने विद्यार्थ्यांकरिता कायदेविषयक यूथ एम्पॉवरमेंट कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी इचलकरंजीचे सह दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर BT Egade यांनी अँटी रॅगिंग व करिअरविषयी मार्गदर्शन केले. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी सायबर क्राईम, अंमली पदार्थ व वाहतूक कायद्याविषयी मार्गदर्शन केले. अतिरिक्त जिल्हा बार असोसिएशनचे कार्यकारी अध्यक्ष ॲडव्होकेट शहानवाज पटेल यांनी फोक्सो कायद्याबाबत सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रम संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. यावेळी संस्थेचे प्राचार्य BS तहसीलदार, विधी सेवा समितीचे सतीश जोशी, गोपनीय पोलीस अधिकारी शशिकांत डोणे, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, आरोग्य विभागाचे संदीप गणबावले, प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक अनिता यादव यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक अनुजा जुगळे यांनी केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.